अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. दुर्गा तुझी कहाणी या अनोख्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत सर्वांच्या पसंतीस उतरलेले प्रसिद्ध माळवे ज्वेलर्स श्रीगोंदा यांच्याकडे आपल्याला मिळेल सुंदर घडणावळीचे टेम्पल ज्वेलरी, गंठन, चोकर, शाहीहार, राणीहार, बाजूबंद, बुगडी, ए रिंग आणि इतर सर्व प्रकारच्या घडणावळीच्या ज्वेलरीज. यांच्याकडून आजच्या दुर्गेस मिळते सोन्याची सुंदर नथ. माळवे ज्वेलर्स, झेंडा चौक, श्रीगोंदा. झेंडा चौक श्रीगोंदा येथील कपड्याचे भव्य दालन म्हणजे वस्त्र अशी हृदयस्पर्शी व्यंकटेश वुलन्स यांच्याकडून आजच्या दुर्गेस मिळते सुंदर साडी व भाऊजींसाठी पॅन्ट शर्टचे कापड. व्यंकटेश वुलन्सकडे सर्व प्रकारचे विविध रंगातील आपल्याला आवडतील अशा फॅन्सी व नामांकित कंपनीच्या नऊवार सहावार साड्या, लहान व सर्व वयोगटातील मुलामुलींसाठी व लहान बाळांसाठी आकर्षक कपडे, सर्वांच्या पसंतीस उतरलेले व्यंकटेश वुलन्स, झेंडा चौक, श्रीगोंदा. एकदा अवश्य भेट द्या. वस्त्र अशी हृदयस्पर्शी व्यंकटेश वुलन्स. दुर्गा तुझी कहाणी या खास कार्यक्रमासाठी दुर्गेच्या प्रवासासाठी मिळते Vinayak general stores and bag house Raviwar Peth यांच्याकडून ट्रॅव्हलिंग बॅग. येथे मिळेल आपल्याला सर्व प्रकारचे स्टेशनरी मटेरियल, विविध आकाराच्या आणि प्रकारच्या नामांकित कंपनीच्या आकर्षक बॅग. Vinayak general stores, Raviwar Peth, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. दक्ष नागरिक फाउंडेशनच्या संकल्पनेतनं व Daksh Times twenty four live यांच्या माध्यमातनं आपण आज शारदीय नवरात्र निमित्तानं दुर्गा तुझी कहाणी ही नवीन सदर सुरू करत आहोत. खरं तर आज आपणा सर्वांच्या घरी घटस्थापना होते आहे. आई रेणुका किंवा आई पद्मावती किंवा आई लक्ष्मी अनंत रूपे या देवीचे आहेत. आपण या नवरात्रामध्ये अनेक नऊ देवींची रूपे आपण पौराणिक कथामध्ये आपण ऐकत आहोत, परंतु या कलियुगामध्ये सुद्धा या नवदुर्गा आपल्याला पाहावयास मिळतात. खरं तर या नवदुर्गा त्यांच्या वेगवेगळ्या कर्तृत्वानं आपल्यासमोर त्या येत असतात, परंतु ह्या कलयुगातल्या या नवदुर्गा कोण आहेत हे दररोज आपल्याला दुर्गा तुझी कहाणी या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. त्यांचं दर्शन आपल्याला होणार आहे. यासाठी आमचा Daksh time twenty four live हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, आपली कमेंट त्यामध्ये नक्की कळवा. तर मग चलूयात, आज आपण त्यांचा परिचय आपण करून घेणार आहोत, आपण त्यांना भेटूयात. आज आपल्याबरोबर आहे सोनिया सचिन आगळे.
या ताई, या दुर्गा ज्या आपल्या नवरात्रीतल्या पहिल्या दुर्गा आहेत, त्यांनी या चालू घडामोडीमध्ये लहानपणापासनं आत्तापर्यंत काय स्ट्रगल केलं, त्यांची कहाणी काय आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. ताई, मला सांगा, तुमचं माहेर कुठलं आहे?
अ, माझं माहेर कोपरगाव आहे.
तुमचं लग्न कधी झालं?
अ, माझं लग्न दोन हजार पाचमध्ये झालेलं आहे. मला लोणी प्रवरेला दिलेलं आहे. दोन हजार पाचमध्ये लग्न झालं.
मग तुमचं माहेर कोपरगावचं लोणी प्रवरेला दिलं आणि मग तुम्ही श्रीगोंद्याला कसं काय आलात?
अ, लग्न झाल्यानंतर एक वर्ष मी लोणी प्रवल्या प्रवरे राहिले. त्याच्यात ते शिक्षण घेत होती माझं. त्यानंतर आमचे सर इकडे गो ज्युनियर कॉलेजला आलेत, नॉन ग्रेडच्या शाखेवरती आले आणि त्यानंतर मी तिकडे जॉब करायला लागले, कारण मला साधन नव्हतं, दुसरं पर्याय नव्हता. ते जॉब करायला लागल्यानंतर मग म्हटलं, सगळे म्हणायला लागले की तू मिस्टरांजवळ राहा, लहान मुलं आहे तुझं दोन तीन महिन्याचं, चार महिन्याचं, तू कशी इकडे राहणार तसं. म्हणे मुलाला घेऊन मग इकडे आले मी आणि त्यानिमित्ताने आम्ही श्रीगोंद्यात वास्तव्यास आलो.
काय सांगाल की तुम्ही इथं श्रीगोंदा आल्यानंतर तुमच्या आयुष्याचं जे स्ट्रगल आहे, जी परिस्थिती आहे ती कशी होती?
सुरुवातीला खूप खूप खडतर काळ गेला माझा. सुरुवातीचे तीन चार पाच वर्ष मला खूप म्हणजे खूप खडतर गेले. त्या काळामध्ये अक्षरशः माझ्याकडे आमच्याकडे एक रुपयासुद्धा पंधरा पंधरा दिवस नसायचा.
एकही रुपया आपल्याला नसण्याचं कारण काय आहे? कारण तुम्ही दोघेही कमवते आहात.
सुरुवातीला म्हणजे आम्ही ज्यावेळेस आलो, म्हणजे सरळ पहिल्यापासून सांगते, ज्यावेळेस माझं लग्न ठरलं त्यावेळेस माझं ए टी डी झालेलं होतं. आमचे सर एम ए करत होते, त्यांचे बी एडसुद्धा नव्हतं, पण स स घरच्यांनी बघितलं की मुलगा निर्व्यसनी आहे, चांगला आहे, वळणदार आहे, ते बघून देऊन टाकलं लगेच मला. म्हणजे माझं लग्न झालं, देवापुढं हात जोडले, म्हणलं आता बी एडसुद्धा नाही, मी ए टी डी झालेली, आता कसं करायचं? पण ठीक आहे म्हणलं, देवाला म्हणलं तूच सांभाळून घेतले. असे नंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मग मग एक वर्षानंतर, दीड वर्षानंतर मी श्रीगोंद्यामध्ये आले. माझा मुलगा हार्डली दोन वर्षाचा असेल, दीड दोन वर्षाचा होता त्यावेळेस श्रीगोंद्यात आले. आणि जेव्हा सर आमचे जॉईंट झाले तर ती नॉन ग्रँट शाखा असल्यामुळं त्यांना पेमेंट हा विषय काही नव्हता त्यावेळेस. आणि मी इकडे नागोड इंग्लिश मिडियमला जॉईन झाले, कारण कमवणं फार गरजेचं होतं. त्यांना पेमेंट नाही म्हटल्यानंतर आम्ही दोघं पण बसून तर राहू शकत नव्हतो. मग मी जॉबला लागली. छोटा मुलगा होता माझा, तसं घेऊन जायचे आणि गरजेचं होतं आम्हाला न जॉब करायचं, मला गरजेचं खूप होतं खूप. आणि तीन हजार पगार होता मला सुरुवातीला. तीन हजारामध्ये मला लाईट बिल, घर भाडं, मुलाचं, मुलगा सारखा आजारी पडायचा, छोटा असल्यामुळं मी आजारी पडायचे, आणि नवीन सगळा भाग, नवीन गोष्टी, सगळं म्हणजे तीन हजारामध्ये भागवायचं असायचं मला.
त्याच्यामुळे खूप ओढाताण झालेली. ला घरभाडे सातशे रुपये, तीन हजारातले सातशे रुपये गेल्यानंतर लाईट बिल दोनशे रुपये, नऊशे त्यात गेले. गॅस टाकी पाचशे सहाशे रुपये, म्हणजे हार्डली मला खर्चण्यापुरतं पूर्ण महिन्यासाठी हजार बाराशे रुपये असायचे. आणि त्याच्यामध्ये मी माझं पूर्ण कुटुंबाचा महिन्याभराचा खर्च बसवत असायचे.
तुम्ही हे कसं बसवलं आणि मग तुमच्या त्या कालखंडामध्ये अशी काय एखादी घटना आहे का की त्याचा परिणाम तुमच्या मनावर कायमस्वरूपी कोरला गेला?
अशा भाऊ अशा खूप खूप घटना आहे की ते सांगताना म्हणजे आजसुद्धा खूप भरून येतं. मी जेव्हा शाळेतून आले, एकदा मी आजारी पडले होते खूप आणि शाळेमध्ये खूप ताप आलेला मला. मी घरी आले, मे महिना होता मे महिना होता आणि आमच्या सरांकडे एक रुपयासुद्धा नव्हता की मला तापेची गोळी आणावी. आमचे सर पूर्ण दिवसभर फिरले एक रुपयासाठी. त्यांचा एक मित्र असायचा इथे मी बोरसे म्हणून, त्याच्याकडून त्या दहा रुपये वीस रुपयाचे उसने घ्यायचे. म्हणजे बॅड लक असं की त्या दिवशीसुद्धा त्या दिवशीसुद्धा तो श्रीगोंद्यामध्ये नव्हता. की दिवसभर फिरले आणि खोटं बोलून सरांनी की मला सुट्टी नाही पाहिजे म्हणून असं त्यांचे अशोक मामांकडून दहा रुपये घेऊन आले. त्यातून त्यांनी मला ती गोळी आणली तापेसाठी.
मग तुम्ही दवाखान्यात गेलात की नाही?
आणि नंतर मग संध्याकाळी त्यांचा मित्र आला, त्यांच्याकडून वीस पन्नास रुपये काहीतरी का त्यांनी घ्या पन्नास रुपये सु उसने घेतले. त्यातून मग त्यांनी मला दवाखान्यात घेऊन गेले. रोडे डॉक्टरांनी माझ्याकडून वीस रुपयेच फी घेतली त्यावेळेस. उरलेले आमचे जे पैसे होते ती पन्नास रुपयातून गेलेले जे काहीतरी पहिले आठ रुपये उरलेले आणि नंतरचे काही तीस रुपये उरलेले, असे अडोतीस रुपये उरलेले आम्ही पूर्ण पंधरा ते वीस दिवस ते जपून वापरले.
इतकं कठीण परिस्थिती तुम्ही संसार चालवला, नंतर तुमची परिस्थिती कशी आणि क म्हणजे बदलायला काय कारणीभूत झालं?
त्यानंतर मी ठरवलं, म्हणजे मी आलेच होते की नाही मला पाठिंबा द्यायचा आहे, कारण मी लग्न करतानाच मला माहिती होतं की माझ्या मिस्टरांना जॉब नाही आहे, ते अजून त्यांचं शिक्षणच पूर्ण नाही आहे, तर मग मला तर उभं राहणं गरजेचंच होतं. लग्न करतानाच हे सगळ्या गोष्टी मला जाणीव होती. आणि मी ठरवलं की नाही मला करायचंच आहे, मला माझी परिस्थिती बदलवायचीच आहे. मी रात्रीचा दिवस केला, अक्षरशः भाऊ तुम्हाला खोटं वाटेल, सकाळी मी ट्युशन घेऊन साडेनऊ वाजेपर्यंत, सकाळपासून बॅचेस घेऊन संपवायचे साडेनऊ वाजेपर्यंत. तिथून मी शाळेत जायचे, शाळेतून साडेचारला घरी आले की अशी बॅग ठेवली की परत ट्युशन चालू करायचे.
तर रात्री नऊ नऊ साडेनऊ वाजेपर्यंत मी ट्युशन घ्यायचे. म्हणजे मला रिझल्ट, मला लोकांकडून एक रुपया घ्यायचा म्हटलं तर मला रिझल्ट देणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे मी स्वतःची भूक तहान काही न बघता, म्हणजे लेकराकडं सुद्धा बघितलं नाही, फक्त मी कष्ट करत राहिले की मला माझ्या फॅमिलीला चांगलं वातावरण द्यायचं. जे माझे त्यावेळेस माझा मुलगा खूप छोटा होता, अक्षरशः दहा वाजता रात्री अकरा वाजता आम्ही स्वयंपाक करायचो, त्यानंतर मुलगा जेवायचा.
तर तुमच्या आयुष्यामध्ये सासरी आल्यानंतर इतकी कठीण परिस्थिती निर्माण झाली, मग तुम्हाला असं वाटलं नाही का की आपले भाऊ आहेत, त्यांची परिस्थिती चांगली आहे, त्यांच्याकडनं आपण काही मदत घेऊन आपल्या नवीन व्यवसाय असा काही सुरू करता येईल किंवा त्यांची मदत घेता येईल, असं काही वाटलं नाही का तुम्हाला?
नाही, मला तरी कधीच नाही वाटलं, कारण की माझ्या घरामध्येच असं स्वावलंबी दिलेली, आत्मसन्मानाने जगायचं. माझ्या आजींनी पण मला तेच वळण लावलेलं, मम्मीनी पण तेच लावलेले. आमच्या कुटुंबामध्ये हात कोणासमोर पसरायचा नाही शक्यतो. आपलं जेवढं करता येईल तेवढं आपल्या स्वकष्टावर प्रामाणिकपणे करत राहायचं, हे शिकवलेले आहे. त्याच्यामुळे मी माझ्या सासरी कधी हात नाही पसरवला आणि माहेरी कधी पसरवलं नाही. मी माझ्या पायावर उभं राहण्यासाठी पूर्ण धडपड केली. माझं कुटुंब आज मी सुस्थितीत आणलेलं आहे.
तुम्ही आता क्लास घेता आहात, तुम्ही खूप कठीण परिस्थितीतून आला आहात, अनेक स्थित्यंतर तुम्ही पाहिलेली आहेत. मग आता तुमच्या ह्या क्लासमध्ये तुमच्यासारखी अशी अनेक कुटुंब आहे की ज्यांची मुलं तुमच्याकडे शिकायला येतात, तर मग त्यांना तुम्ही कशी मदत करता?
नाही, निश्चितच भाऊ, मी इतकी म्हणजे कठीण परिस्थितीतून मी आलेली आहे ना, मला त्या गोष्टींची पूर्णपणे जाणीव आहे. आज माझ्याकडे गरीबातला गरीबपासून आणि श्रीमंतातला श्रीमंतापासून मुलगा माझ्याकडे क्लासला येतो. आणि मी मा माझ्याकडे अशी जवळजवळ सात ते आठ असे विद्यार्थी की त्यांची मी एक रुपयासुद्धा फी घेत नाही. तिचे आईवडील दोघंही कामाला जातात त्या मुलाचे, घरात बघायला कोण नाही. ते म मराठी शाळेमध्ये मुलं आहे, ते घरी आले की मग डायरेक्ट क्लासमध्ये, तर शाळा सुटली की पाच वाजता माझ्याकडे. आईवडील संध्याकाळी आठ साडेआठ नऊला आल्यानंतर ती मुलं घेऊन जातात. तर त्यातला मंथनमध्ये तो मुलगा तालुक्यामध्ये दुसरा आला तो मुलगा. जेवढे मग आनंद वाटला मला या गोष्टी, नाही आपण शिकवतो त्याचं चीज होतं ह्या गोष्टींचं.
त्यातली एक घटना मला अशी माहिती आहे की तुम्ही अशा एका विद्यार्थ्याची फी घेत नाही, त्यांची आईसुद्धा बाहेर जाऊन रो मोलमजुरी करते, त्या महिलेनं पैसे साठवून साठवून काही पैसे तुम्हाला देऊ केले, पण तुम्ही ते घेतले नाहीत, काय सांगाल?
त्या त्या महिलेने तिने रोज मजुरीतून पैसे साठवून साठवून मी दो तिला त्यांना वाटलं की दोन तीन वर्षापासून मॅडम आपले पैसे घेत नाही, आपले दोन मुलं शिकतात ते, त्यांनी पैसे साठवून साठवून आठ हजार रुपये साठवून त्यांनी माझ्याकडे आणलेत. आणि त्यांना मी म्हणले की मला तुम्ही देऊ नका ते पैसे, त्याचे तुम्ही आता मनी करा, सोनं करा, जपून ठेवा, उद्या तुमच्या मुलांना शिक्षणाला पैसे लागले तर ते पैसे तुम्ही त्यांना ते वापरा त्या पद्धतीने. असं मी त्यांच्याकडून पैसे नाही घेतले.
तुमच्यासारख्या अनेक दुर्गा सध्या समाजामध्ये आहे की ज्या हताश आहेत, स्वतःचं दुःखानं त्यांना पूर्ण पोखरून काढलेलं आहे, तर अशा या दुर्गांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मी अशा दुर्गांसाठी सांगेल की स्वतःची परिस्थिती स्वतः बदलायची आहे आपल्याला. कोणाच्या पुढे हात पसरून ते शक्य होणार नाही आहे. आपण दुर्गा आहे ना, मग आपण आपलं रूप दाखवलंच पाहिजे. आपल्यामध्ये तेवढी सहनशक्ती आहे, तेवढं त्याच्यामध्ये ॲग्रे ॲग्रेशन आहे आपल्यामध्ये आणि आपले तेवढं कष्ट करायची धमक आहे आणि प्रामाणिकपणे आपण आपले कर्तव्य करत राहतो कुटुंबासाठी, समाजासाठी आणि ते आपण केलेच पाहिजे.
माझा शेवटचा प्रश्न आहे की जो तुम्हाला सोन्याची नथ मिळवून देणार आहे. प्रश्न असा आहे की जबलपूरला जी घटना घडली आणि तो जो अक्षय शिंदे आहे तो एन्काउंटरमध्ये मारला गेला, त्याबद्दल मीडियामध्ये त्याच्या बाजूनं खूप मोठा आवाज उठवला जात आहे. तर ते एन्काउंटर झालं हे योग्य झालं की अयोग्य झालं?
योग्य झालं ते, निश्चितच योग्य झाले. आता त्याच्यामध्ये प्लस मायनस दोन्ही गोष्टी चालले समाजामध्ये, पण अशा घटनांना आळा कधी बसणार आहे? इतक्या घाण पद्धतीने आता निर्भया झालं होतं, किती घाण पद्धतीने आपल्या डॉक्टर यांचं झालं, इतक्या घाण पद्धतीने क्रूरताच ही जवळजवळ हिंसक आहे. आपण पशु नाही आहे, आपण माणसं आहे, आपण माणसांसारखं वागलं पाहिजे.
की सोनियाताईंनी त्यांची जी कहाणी आहे ती आपल्यापुढं मांडलेली आहे. खरं तर आमच्या सर्व भगिनींनीसुद्धा यातनं बोध घेण्याची आवश्यकता आहे. आपलं आयुष्य जगत असताना यामध्ये अनेक संकटं आपल्या मार्गामध्ये येतील, परंतु त्याला न घाबरता आपण धैर्यानं तोंड दिलं पाहिजे, असा सल्ला या ठिकाणी सोनियाताईनं दिलेला आहे. चला तर मग आज आपल्याला ही जी पहिली दुर्गा आहे सोनियाताई यांना माळवे ज्वेलर्स श्रीगोंदा यांच्याकडनं सोन्याची नथ मिळणार आहे. त्याचबरोबर बगाडे उलन्स यांच्याकडनं ताईंना साडी आणि सरांना ड्रेस या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक Malve jewellers and Bagade Woolens. Shrigonda येथील कपड्यांचे भव्य दालन बगाडे उलन्स यांच्याकडून आजच्या दुर्गेस मिळते सुंदर साडी की ज्यामुळं दिसेल सर्वात चार चौकीत उठून आमची दुर्गा. याचबरोबर आजच्या या भाऊजींना सुद्धा बगाडे उलन्सकडनं पॅन्ट शर्ट सप्रेम भेट. सर्वांच्या पसंतीस उतरलेले प्रसिद्ध माळवे ज्वेलर्स यांच्याकडून आजच्या या पहिल्या दुर्गेस मिळते सोन्याची नथ. याचबरोबर प्रवासासाठी, याचबरोबर मंडईसाठी छोटी बॅग. आजच्या दुर्गेच्या प्रवासासाठी मिळते Vinayak general stores and bag house Raviwar Peth यांच्याकडून ट्रॅव्हलिंग बॅग. येथे मिळेल आपल्याला सर्व प्रकारच्या स्टेशनरी मटेरियल, विविध आकाराच्या व प्रकारच्या नामांकित कंपनीच्या सर्व बॅग्स.